Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार. आज आपण भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक विष्णुपंत भुतेकर यांच्या ऑफिसमध्ये Dainik Loktantraची टीम घेऊन आपण आलेलो आहोत आणि त्यांच्यासोबत दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीबाबत काही चर्चा करणार आहोत. काय म्हणतात विष्णुपंत भुतेकर, पाहूया. नमस्कार भुतेकर साहेब.
नमस्कार नमस्कार.
आपण दोन हजार चोवीसची ही विधानसभा तुम्ही पहिल्यांदाच लढवता, तर जनतेसमोर कोणते प्रश्न घेऊन चालता?
मी माझं पंचवीस वर्षाचं काम घेऊन जनतेपर्यंत जात आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून सातत्यानं मी चळवळीत आहे. शेतकरी शेतमजुराचे प्रश्न सोडवण्यासाठी माझा अट्टहास असतो आणि तेच काम घेऊन मी आज जनतेमध्ये जात आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की अशी जनतेमध्ये चर्चा आहे की विष्णुपंत भुतेकर कोणातरी एका अपक्ष उमेदवाराची डमी टीम म्हणून बोलतात, त्यावर काय सांगाल?
बिलकुल नाही. मला निवडणूक लढण्याची त्याच्यासाठी गरज नव्हती. मी कोणाचीही डमी नाही. असतील कोणी असतील, कोण्या पक्षाचे डमी आहेत, कोणी कोण्या विचाराचे डमी आहेत. मी कुठल्याही उमेदवाराची डमी नाही. मी स्वतंत्रपणे निवडणूक लढून आलो. मला माझी भूमिपुत्र शेतकरी संघटना वाढवायची, मला माझी भूमिपुत्र शेतकरी संघटना सर्वसामान्य माणसासाठी उभी करायची, इथल्या शेतकऱ्यांसाठी उभी करायची, इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे आणि हे प्रश्न घेऊन मी जनतेत जात आहे आणि जनतेचा प्रतिसाद, शेतकऱ्यांचा प्रतिसाद पाहून माझ्यावरती वेगवेगळे आरोप केले जात आहेत. अन्यथा ही निवडणूक मी शेतकऱ्यांसाठी लढत आहे, मी माझ्या भूमिपुत्र शेतकरी संघटनेसाठी लढत आहे, हे हे वास्तव आहे. मला कोणाशीही काहीही देणं घेणं नाही, मला कुठल्या पक्षाशी देणं घेणं नाही, मला कुठल्या नेत्याशी देणं घेणं नाही. मी सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून ही निवडणूक लढत आहे. त्यामुळं असे आरोप असतील तर त्यांना ते त्यांना लाख लाभ, मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही.
आणि एक महत्त्वाचा प्रश्न एक असा आहे की तुमचं जे निवडणूक चिन्ह आहे शिलाई मशीन, हे पूर्वी एका तगड्या उमेदवाराचं चिन्ह होतं. यावर पण अशा चर्चा होतात की नेमकी विष्णुपंत भुतेकर यांनी शिलाई मशीनच का घेतली?
नाही, शिलाई मशीन हे प्रचलित असणार, सर्वसामान्य माणसाला जवळचं वाटणारं चिन्ह आहे आणि जे माझ्यावर आरोप करतात त्यांना माझं अतिशय सडेतोड उत्तर आहे की शिलाई मशीनसाठी जे अपक्ष उमेदवार आहेत माझ्या विरोधात उभे, त्यांनी मागितली होती आणि आम्ही सुद्धा मागितली होती आणि जर आम्ही सरेंडर झालो असतो तर निश्चितपणानं ती त्यांना मिळाली असती, परंतु त्या ठिकाणी वाद झाला, त्या ठिकाणी आम्ही मागितलं आणि त्यांनी मागितलं, त्याच्यावरती ईश्वर चिठ्ठी झाली, ईश्वरानं आम्हाला साथ दिली आणि म्हणून ती शिलाई मशीन आम्हाला भेटली आणि आज शिलाई मशीन घेऊन आम्ही घराघरात पोहोचलो. हे चिन्ह कोणाची मक्तेदारी नाही, एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
आणि उद्या वीस तारखेला आता मतदान होत आहे, तर आपल्याला तुमची लढत कोणासोबत होईल काय वाटतं?
माझी लढत ही मी विजयी होणार हे मी आधीच सांगितलं होतं. ज्या वेळेला तुम्ही पत्रकारांनी माझा फॉर्म भरला होता त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की भूमिपुत्र शेतकरी संघटना ही निवडणूक लढणार आणि विजयी होणार. तर निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला धक्कादायक निकाल ऐकायला भेटतील आणि सर्वसामान्य माणूस या सगळ्या उमेदवारांना कंटाळलेला आहे. शेतकरी कोरडवाहू शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न पडलेले आहेत, त्या प्रश्नासाठी मी निवडणूक लढतो. माझ्यावरती सर्वसामान्य माणसाचा विश्वास आहे, शेतकऱ्यांचा विश्वास आहे आणि तो निकाल तुम्हाला उद्याच्या तेवीस तारखेला दिसेल.
धन्यवाद.
नमस्कार.